नमस्कार मित्रांनो, मी शरद कराळे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर प्रथमच व्हिजिट करत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओतील इन्फॉर्मेशन चांगली वाटल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
मित्रांनो, व्हॉट्सअपवर आपल्याला एक प्रश्न विचारला गेला होता की सदर सातबारा किती गुंठ्याचा आहे, म्हणजेच सातबाऱ्यावरील क्षेत्रफळ किती आहे. मित्रांनो, बहुतांश लोकांना सातबारा वाचन व्यवस्थितरित्या करता येत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उदाहरणासाठी एक सातबारा वाचन करून घेणार आहोत. जमिनीच्या क्षेत्रफळाच्या बाबतीत सांगायचं झालं तर सातबाऱ्यावर दोन भागात क्षेत्रफळ दिलेलं असतं. एक म्हणजे लागवडीयोग्य क्षेत्रफळ आणि दुसरं लागवडी अयोग्य क्षेत्रफळ. यालाच आपण पोटखराबा क्षेत्र किंवा खराबा असेही म्हणतो. या दोन्हींची बेरीज करून आपण एकूण क्षेत्रफळ काढतो. मित्रांनो, उदाहरणासाठी तुमच्यासमोर एक सातबारा ठेवलेला आहे. वरील चौकोनामध्ये तुम्हाला लागवडीयोग्य क्षेत्रफळ दाखवलेले आहे, तसेच खालच्या चौकोनामध्ये पोटखराबा क्षेत्र म्हणजेच लागवडी अयोग्य क्षेत्रफळ दाखवलेले आहे. मित्रांनो, सदर सातबाऱ्यावरील क्षेत्रफळाचे एकक हे हेक्टर आर चौरस मीटरमध्ये दाखवलेले आहे. जर तुमची जमीन जिरायत असेल तर जिरायत या शब्दासमोर क्षेत्रफळ दाखवलेले असेल, जर बागायत असेल तर बागायत. सदर सातबाऱ्यावर वरकस जमीन आहे, त्यामुळे तिथे एक हेक्टर एकवीस आर हे क्षेत्रफळ दाखवलेले आहे. तसेच लागवडीयोग्य क्षेत्रफळ म्हणजेच पोटखराबा क्षेत्रफळ हे चाळीस आर दाखवलेले आहे. म्हणजेच मित्रांनो, लागवडीयोग्य आणि लागवडी अयोग्य या दोन्हींची जर बेरीज आपण केली तर आपल्याला एकूण क्षेत्रफळ जमिनीचे समजेल. मित्रांनो, सातबारा वाचनापूर्वी तुम्हाला एक गोष्ट क्लिअर झाली पाहिजे की एक हेक्टर म्हणजे शंभर आर आणि एक आर म्हणजे ॲप्रॉक्स एक गुंठा होतो. सदर सातबाऱ्यावरील लागवडीयोग्य म्हणजेच वरकस एक हेक्टर एकवीस आर म्हणजे एकशे एकवीस आर आहे आणि पोटखराबा चाळीस आर आहे, म्हणजे एकूण क्षेत्रफळ हे एकशे एकसष्ट आर होईल, म्हणजेच एकशे एकसष्ट गुंठे होईल. हेच जर एकरमध्ये सांगायचं झालं तर चार एकर जमीन होईल. तुम्हाला जर एक एकर म्हणजे किती जमीन, एक बिगा म्हणजे एक हेक्टर म्हणजे हे जर परिमाण बघायचं असेल तर तुम्हाला वरती आय बटनवर व्हिडिओची लिंक दिलेली आहे, ते तुम्ही बघा. व्हिडिओतील इन्फॉर्मेशन चांगली वाटल्यास मित्रांबरोबर शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. तसेच तुम्ही अजूनपर्यंत आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत प्रथम पोहोचतील. Thanks for watching.